नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यातील पाच प्रमुख रस्त्यांसाठी चोवीस कोटीचे अनुदान मंजूर. आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या हस्ते विकास कामाला चालना. खानापूर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम खात्याअंतर्गत येणाऱ्या पाच प्रमुख रस्त्यांच्या कामासाठी नाबार्ड योजनेअंतर्गत चोवीस कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीअंतर्गत विकास कामाला शुक्रवारी आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या हस्ते चालना देण्यात आली. मंजूर झालेल्या या निधीतून हेम्मडगा खानापूर रस्त्यापैकी हरुरी चेकपोस्ट नाक्यापासून काही किलोमीटरच्या अंतरासाठी एक कोटी सत्तावन्न लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे चापगाव ते हडलगा या दोन किलोमीटर रस्त्यासाठी एक कोटी पंच्याऐंशी लाखाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे खानापूर तालगुप्पा या राज्यमार्गापैकी खानापूर करंबळ क्रॉसपासून नंदगड बिडीपर्यंत रस्ता विकास कामासाठी दहा कोटीचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे चापगाव ते वड्डेबैल क्रॉस, त्याचप्रमाणे चिकदिंगकोप ते पारुशवाड रोड या एकूण रस्त्यासाठी दहा कोटीचं अनुदान मंजूर करण्यात आले आहे. या पाचही कामाचा पूजन आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचप्रमाणे खानापूर शहरामध्ये शिवस्मारक चौक ते रेल्वे स्टेशनपर्यंत रस्ता विकास कामासाठी सत्तर लाखाचे अनुदान मंजूर करण्यात आले आहे. याही कामाचा निधी याही कामाचा शुभारंभ यावेळी आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आला. या कामाच्या शुभारंभ प्रसंगी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोची, खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष बसवराज सानिकोप, तालुका प्रधान कार्यदर्शी मल्लाप्पा मारियाळ, गुंडू तोपिंगकट्टी, लैला साखर कारखान्याचे एम डी व भाजप नेते सदानंद पाटील, कृषीपतीन संघाचे संचालक शंकर पाटील सह अनेक मंडळी. तर चापगाव या ठिकाणी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी चापगाव ग्रामपंचायतचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, माजी अध्यक्ष रमेश धबाले, त्याचप्रमाणे गावातील प्रतिष्ठित नागरिक, पंचायतीचे कर्मचारी, पी डी ओ व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.